राहुरी तालुक्यातील जोगेश्वरी आखाडा येथे ट्रक चालकांना लुटताना गुन्हेगारास नागरिकांनी रंगेहात पकडला, परंतु पोलिसांनी रस्ता लुटीचा गुन्हा दाखल करण्याऐवजी अदखल पात्र गुन्हा दाखल करून पकडलेला आरोपी सोडून दिला. केवळ फिर्याद द्यायला कोणीच नाही असे कारण दिले जात आहे, परंतु अनेक गुन्ह्यामध्ये पोलीस स्वतः फिर्यादी होतात. मग या गुन्ह्यामध्ये पोलीस फिर्यादी का झाले नाहीत? याबाबत सविस्तर माहिती अशी की नगर मनमाड महामार्गावरील जोगेश्वरी आखाडा येथे रविवारी पहाटे ट्रक चालकांची लुटमार करताना डोंगरगण येथील एका तरुणास नागरिकांनी ताब्यात घेतलं. त्या तरुणाला पोलीस ठाण्यामध्ये आणून त्याची झडती घेतली गेली. त्या तरुणाच्या खिशामध्ये सापडलेला ऐवज पोलिसांनी ताब्यात घेऊन त्या तरुणाच्या विरोधात अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करून त्याला सोडून देण्यात आले. या प्रकरणी पोलिसांकडे चौकशी केली असता रस्ता लूट प्रकरणात कोणीच फिर्यादी नसल्याने गुन्हा दाखल करण्यात आला नाही असं सांगण्यात आलंय. इतर वेळी पोलीस स्वतः फिर्यादी होतात, मात्र यावेळी पोलीस फिर्यादी का झाले नाहीत याबाबत शंका व्यक्त केली जाते. रस्ता लुटीसारख्या गुन्ह्यातील आरोपीला पोलिसांनी सोडून दिल्यानं उघडकीस येणारे अनेक गुन्हे आता उघड होऊ शकत नाहीयेत. सुनील भोंगळ, सी 24 तास, राहुरी.